टेबलावर 70 कोटी रुपये पसरवून तुम्हाला मोजता येईल तेवढे पैसे घेऊन जा, फक्त 15 मिनिटाच्या आतच. मंडळी, अशी ऑफर तुम्ही कधी पाहिली किंवा ऐकली आहे का? निव्वळ बोनस म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात पैसे वाटताना पाहिलेत का? हा काय प्रकार आहे ते आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी अमृता Inside Story मध्ये आपलं स्वागत करते. मंडळी, कर्मचाऱ्याला निव्वळ बोनस म्हणून टेबलावर पैसे पसरवून ठेवणं आणि जमेल तेवढे घेऊन जा हा प्रकार खरंच लक्षणीय आहे, नाही का? आणि हा प्रकार घडलाय तो म्हणजे सर्वात जास्त लोकसंख्या असलेल्या देशात म्हणजेच चीनमध्ये. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी जास्त पैसे देणाऱ्या कंपन्या दुर्मिळ असतात. तथापि चीनमधील एका क्रेन कंपनीने त्यांच्या कर्मचाऱ्यांना बोनस देण्याच्या आपल्या अलीकडील कारकिर्दीमुळे खळबळ उडवली आहे. आणि ही खळबळ फक्त चीनमध्येच नसून अख्ख्या जगभरात पसरली आहे. चीनमधील हेनान माइनक्रेन कंपनी लिमिटेड या कंपनीने आपल्या कर्मचाऱ्यांना रोख बोनस देण्याचा, अवाढव्य पद्धतीने बक्षीस देण्याचा निर्णय घेतला. हेनान माइनक्रेन कंपनी लिमिटेडने अलीकडे 70 मीटर लांबीच्या टेबलावर 60 दशलक्ष युआन म्हणजे 70 कोटी रुपयांहून अधिक रोख रक्कम ठेवली होती, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांना 15 मिनिटात त्यांचा बोनस म्हणून मोजता येईल तितकी रक्कम घेण्यास सांगितले होते. वर्षाअखेरीच्या बोनसचे वितरण असामान्य पद्धतीने आयोजित करण्याची योजना ही कंपनी करते. खरोखरच या प्रभावी कृतीमुळे उत्सुकतेची लाट निर्माण झाली आणि ही गोष्ट प्रथमतः सोशल मीडियावर वणव्यासारखी जगभर पसरली. त्यांच्या माहितीनुसार कर्मचाऱ्यांना 30 जणांच्या टीममध्ये विभागण्यात आले होते. प्रत्येक टीमला 2 कर्मचारी निवडायचे होते, जे इतर टीम सदस्यांनी गोळा केलेले पैसे पटकन मोजू शकतील. अशात एका भाग्यवान कर्मचाऱ्याला बोनस म्हणून 1 लाख युआन म्हणजे 12 लाख रुपयाहून अधिक रक्कम मिळवण्यात यश आले. मंडळी, एवढा बोनस या कंपनीने का वाटप केला असेल? तर हेनान माइनक्रेन कंपनी लिमिटेडची स्थापना 2002 मध्ये झाली. कंपनीचे बांधकाम क्षेत्र 1.62 दशलक्ष चौरस मीटर आहे. 4700हून अधिक लोक विद्यमान कर्मचारी आहेत. विविध प्रकारच्या प्रगत प्रक्रिया उपकरणांचे 3500हून अधिक संच इथे आहेत. अवजड वाहने, हेवी क्रेनचं उत्पादन करण्यात ही कंपनी जगात अव्वल आहे. अवघ्या 20 वर्षात कंपनीने चीनच्या अर्थव्यवस्थेत मोलाची भर पाडली आहे. या वर्षी कंपनीने 1,28,000 पेक्षा जास्त क्रेन विकल्या, ज्याचा निव्वळ नफा 260 दशलक्ष युआन म्हणजे सुमारे 160 दशलक्ष रुपये झाला. म्हणून वर्षाअखेरीस 100 दशलक्ष युआन म्हणजे सुमारे 60 दशलक्ष रुपये बोनस देण्यात काय हरकत आहे, असे कंपनीच्या अध्यक्षांनी सांगितले. चीनमधील हेनान माइनक्रेन कंपनी लिमिटेड यांचा हा पहिलाच कार्यक्रम नव्हता, कारण यापूर्वीही कंपनीने बोनस हँडआउट केले होते. 2023 मध्ये कंपनीने त्यांच्या कर्मचाऱ्यांना सार्वजनिक आणि भडक पद्धतीने बोनस बक्षिसे देण्याच्या परंपरेला अनुसरून त्यांच्या वार्षिक डिनरमध्ये लक्षणीय रक्कम दिली.
दीर्घकालीन चालत आलेला सराव यामुळे कंपनी बोनस वितरणाबाबत वचनबद्ध आहे. तसेच कंपनी बोनस वितरणामध्ये अपारंपरिक दृष्टिकोनाची सामान्य प्रवृत्ती प्रकट झालेली दिसते. मित्रांनो, बोनस वितरणाचा हा प्रकार तुम्हाला कसा वाटला तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशा प्रकारच्या नवीन गोष्टी पाहण्यासाठी Inside Story चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.